आपण सर्व महाविकास आघाडीचे समोर मी जेव्हा आलो सोडला तेव्हा तप्त होऊन होत आता दिवस मावळलेला किती वेळ आपण बसलोय पहा ते आहे की आम्हाला लहान सभा पाहण्याची सवय नाही पण अकोल्यातल्या आपण जे बघाशी म्हणाल की ते इतके विचारवंत अभ्यास बोलणारे बघते होऊन गेले ऐकण्याची सवय या भागामध्ये अनेक मोठ्या चळवळी झाल्या संघर्ष झाले म्हणजे दिल्लीत शेतकऱ्यांचं आंदोलन होण्याआधी या या भागात मोठं आंदोलन झालं पूर्ण तांब्याला म्हणजे सगळ्यात मोठं आंदोलन म्हणजे शेतकरी संपावरच गेला इतकं मोठं आंदोलन त्याने या ज्या आंदोलनानं ज्या भागातल्या आंदोलना देशाचे लक्ष वेधून घेतले शेतकऱ्यांचे प्रश्न समजून घेतले भागामध्ये <coughs> आणि अशा भागामध्ये भाषण करण विचार मांडणं आपल्याशी संवाद साधणं एक अत्यंत आनंदाची गोष्ट आहे या भागामध्ये फार मोठा इतिहास फार मोठी परंपरा आहे आणि ही परंपरा लढणाऱ्या माणसांची आहे संघर्ष करणाऱ्या माणसांची कॉम्रेड अजित नवडे यांचं भाषण आपण ऐकलं असत ज्या भागामध्ये डावी चळवळ असते डावे ज्या भागात रुजलेले असतात तो भाग इतर आदिवासींचा असतो कष्टकऱ्यांचा असतो गरीब शेतकऱ्यांचा असतो आणि या भागामध्ये सातत्याने ही चळवळ मला दिसते हे सगळे लोक त्या दिल्लीच्या सीमेवर भारतीय किसान भारतीय किसान सभा नरेंद्र टिकायच असतील महेंद्र टिकायचे असतील ऊन पाऊस वारा थंडी तिथे बसले होते हजार लोक आणि त्याच्यामध्ये हे महाराष्ट्राचे सुद्धा आपले उपस्थित होते या भागात की तिथे पोचलेला राजकीय नेता मी असेल तिथे राजकीय नेत्याने येण्यास बंदी होती पण मी आलो टिके साहेबांनी माझं स्वागत केलं स्वतः ते बाहेर आले मला घ्यायला याच कारण असं की हा महाराष्ट्र जो आहे हा महाराष्ट्र अशा प्रकारच्या देशाच्या लढ्यामध्ये सदैव प्रामाणिकपणे पुढे असतो आणि म्हणून नरेंद्र मोदी या महाराष्ट्राला घाबरतात अमित शहा जर कोणाला घाबरत असेल तर महाराष्ट्राला घाबरतो हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे गेल्या एक महिन्यामध्ये मोदी सतरा वेळा महाराष्ट्रामध्ये आले लक्षात घ्या प्रधानमंत्री अमित शहा जवळ जवळ रोज महाराष्ट्रामध्ये येतोय कशा करता त्याला या राज्याची भीती वाटते आपली सत्ता उलथवून टाकण्याची ताकद या महाराष्ट्रामध्ये आहे आणि या महाराष्ट्र जो आहे एकदा या महाराष्ट्रामध्ये ठिणगी पडली की त्याचा वडवा अख्ख्या देशामध्ये भडकतो पेटतो आणि आता तर मशाल पेटली नरेंद्र मोदी ना माझं कायम आव्हान आहे आणि मी कोणाच्या बापाला घाबरत नाही असं <laughs> मी तर अमित शहाला पार्लमेंटला सांगितलंय कोणावर रेकॉर्ड वरती तुम्ही बघा युट्यूबला अरे भाई तुम जी स्कूल मी पडते हो ना नाकाम हेडमास्टर <laughs> आमच्या महाराष्ट्राला मराठी माणसाला तुम्ही शिकवणं नका राष्ट्रभक्ती काय हिंदुत्व काय संघर्ष काय तुम्ही सगळे आयत्या भुळावर नावात या देशाची जमीन तयार करण्याचं काम या महाराष्ट्राने केलं काय तुमचं योगदान आहे नरेंद्र मोदीचं काय योगदान आहे अमित शहाचं काय योगदान आहे हा देश उभा करण्यावर आपण मगाशी उल्लेख केला शेतकऱ्यांचा कांदा कांदा निर्यात बंदी शरद पवार साहेबांचा मला तो प्रसंग माहिती आहे माझ्या शेतकऱ्याला चार पैसे जादा मिळणार असतील शेतकरी कधी पैसे कमावणार दलाल ठेकेदार हा बाकी सगळ्या संस्था हे पैसे कमवतात हो, कांदा दूध पण गरीब शेतकऱ्याला दूध आणि कांद्यामध्ये पैसे मिळायला लागले ला की निर्यात बंदी येते आता काल बातमी आले बाळासाहेबांनी सांगितलंय ना पण ही निर्यात बंदी आपण पाहिला असेल बाळासाहेब की गुजरातसाठी गुजरातचा पांढरा कांदा गुजरातचा दोन हजार टन पांढरा कांदा मी तुम्हाला सांग बरोबर ना गुजरातच्या दोन हजार टन पांढऱ्या कांद्यासाठी मोदी आणि शहानी बंदी उठवली कारण त्याला गुजरातच्या पंचवीस जागा जिंकायच्या पण या महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागा आहे लक्षात घ्या आणि हा दोन हजार टन कांदा जो निर्यात निर्यात होणार आहे तो, तो महाराष्ट्राच्या मुंबईतल्या नावासेवा पोर्टस नावासेवा बंदरातून होणार म्हणजे आमच्या जखमीवर मीठ चोळण्याचा प्रयत्न महाराष्ट्रातल्या शेतकरी याच्यामध्ये नाहीये या शेतकऱ्याचं दुःख या राज्यातल्या शेतकऱ्याचं दुःख मोदी आणि शहाना कळणार नाही त्याला गुजरात त्याला असं वाटतंय गुजरात म्हणजे देश आहे आणि मी गुजरातचा पंतप्रधान आहे हिंदुस्थानचा नाही त्याच्यामुळे हा महाराष्ट्र लुटून सर्व काही गुजरात मध्ये चाललेलं शेतकऱ्यांपर्यंत विषय गेला पाहिजे गुजरात साठी निर्यात बंदी कांद्याची उठली जाते महाराष्ट्रासाठी नाही देशासाठी नाही आमचा शेतकऱ्याचा कांदा गेला काही महिन्यामध्ये काही वर्षामध्ये रस्त्यावर टाकावा लागला प्रचंड नुकसान झालं पण गुजरातच्या शेतकऱ्यांचे जे दलाल आहेत सगळे ठेकेदार महाराष्ट्रातला कांदा घेणारे जे आहेत ना ते गुजरातमधूनच जावं लागते माझ्या माहितीप्रमाणे सगळे ठेकेदार गुजरातचे सगळे व्यापारी गुजरातचे महाराष्ट्राला कंगाळ करायचं महाराष्ट्राच्या मराठी माणसाला शेतकऱ्याला ठिकारी करायचं अशा प्रकारच्या सुडाचं राजकारण महाराष्ट्राच्या बाबतीत नरेंद्र मोदी आणि अमित शाह करतायत हा कोणता तरी ते बदला त्यांचा राग आहे महाराष्ट्रावर महाराष्ट्रावर दिल्लीतून अनेक औरंगजेब असेल अफजल खान असेल सगळे चाल करून आले आपण सांगा इथे इथं झोपवलेला आहे हे का करतायत मोदी आणि शहा असं का वागतात का आहे याचा अभ्यास जर केला तुम्हाला कळेल छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या महाराष्ट्रात झाला आपल्याला इतिहास आहे असा कोणताही इतिहास मोदी शहाच्या गुजरातला नाही त्यांना फार तर घोल असेल या महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले पण औरंगजेबाचा जन्म हा गुजरात मध्ये झाला आहे मला माहीत असेल तर सांगतो म्हणून तो गुजरात सातत्यानं महाराष्ट्रावर चाल करून मोदी शहाचा पण तो औरंगजेबाचा धडका आपण इथे बांधलेला उद्याच्या निवडणुकीमध्ये मोदी शहाला सुद्धा हा महाराष्ट्र जागा वापरला पडला असं जन्म निवडणूक ऐतिहासिक आहे अनेकांनी सांगितलं अरे ऐतिहासिक म्हणजे काय ही निवडणूक क्रांतिकारक देशाच भविष्य आहे तुमच्या पुढल्या पिढीच भविष्य घडवणार आपलं भविष्य आम्हालाच घडवायचं आहे मोदी नाही घडवू शकत इथं ऐतिहासिक यासाठी म्हणतोय देशाचा पंतप्रधान वर पदावर बसलेले व्यक्ती गेल्या दहा वर्षापासून रोज खोट या दुर्दैव आहे की ज्या देशाला पंडित नेहरून सारखा एक महान प्रधानमंत्री लाभला लाल बहादूर शास्त्री लाभले इंदिरा गांधी मनमोहन सिंग राजीव गांधी अटल बिहारी वाजपेयी अशा महान पंतप्रधानांची परंपरा या देशाला लाभली त्या देशाला तुळशीमध्ये भांगेच रोपट निर्माण व्हावं अशा पद्धतीनं खोटं बोलणारा रोज खोटं बोलणारा नरेंद्र मोदी आपल्याला प्रधानमंत्री लावतो रोज कारस्थान करणारे अमित शहा गृहमंत्री लावतो आणि ह्यांना आपण उघडून फेकल्याशिवाय हा देश सचोटीच्या मार्गाने जाणार नाही आमची खोट म्हणजे किती खोट बोलावं परवा पाच देशात जो पहिला टप्पा झाला एकशे आठ जागांचा त्यात महाराष्ट्रातला पाच या एकशे आठ जागांपैकी बहुसंख्य जागांवरती भारतीय जनता पक्षाचा पराभव होतो महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या पाचच्या पाच जागा आपण जिंकतो ते बरोबर आपण बोलतो आज ज्या आठ जागांवरती निवडणूक होती दुसऱ्या टप्प्यातली त्या आठही जागावरती आपण आघाडीवर आहोत चांगल्या जागा नांदेडला सुद्धा आपण जिंकतो पण पहिल्या टप्प्यामध्ये आपण हरतो हे काढल्यावरती नरेंद्र मोदींनी हिंदू मुसलमान सुरू केले तरी आम्ही म्हणतो अजून हिंदू मुसलमान करत कसं नाही माणूस आवडता खेळ कसा सुरू करत नाही काय म्हणाला काँग्रेस पक्षानं त्यांच्या जाहीरनाम्यात असं म्हटलेलं आहे आमची सत्ता आली तर आम्ही ही संपत्ती जी आहे काय संपत्तीचं वाटप करू पुनर्वाटप करू पुनर्वाटप करू आणि वर पुढे म्हणतात महिलांना उद्देशून बहिणो तुमच्या घरातली मंगलसूत्र सुद्धा हे लोक खेचून जास्त मुलं असलेल्यांना देतील म्हणजे मुस्लिम बांधवांना देतील असं दादांत खोटं विधान या देशाचा प्रधानमंत्री करू शकतो जो आमच्या महिलांच्या मंगळसूत्राला हात घालतो भारतीय जनता पक्ष मंगलसूत्र चोरांची टोळी आहे आमच्या महिलांच्या आमच्या माता भगिनींच्या मंगळसूत्राला जो नरेंद्र मोदी हात त्यांना मला सांगायचं आहे या देशातल्या महिलांची मंगळसूत्र जे धोक्यात आली असेल ते तुमच्या दहा वर्षाचा आले गेल्या तुमच्या राज्यात दहा वर्षात जेवढी सूत्र आमच्या माता भगिनींना विकावी लागली गहाण ठेवावी लागली मंगळसूत्रांचं बलिदान करावं लागलं ते गेल्या सतरा वर्षात तुम्ही नोटबंदी केली हा हा कार मागला घराघरामध्ये हा कार माजला महिलांना आपलं मंगळसूत्र विकून काही काळ आपलं घर चालवावं लागलं नरेंद्र मोदी लक्षात या तुम्ही लॉकडाऊन केलं अचानक कारखाने बंद उद्योग बंद मुलं बाळ घरी कमवती माणसं घरी बसली तेव्हाही या देशातल्या ते महिलांना आपलं मंगलसूत्र विकून घर चालवावं लागलं बेरोजगारीला कंटाळून अनेक मातांनी आपल्या मुलांसाठी फ्री भरण्यासाठी मंगळसूत्र आपल्या राज्यामध्ये विकलेलं आहे शिक्षणासाठी मंगळसूत्र आणि विकलं म्हणताय काँग्रेसचे लोक आम्ही सगळे महिलांची मंगळसूत्र ओढ हो। हजारो सैनिक या देशामध्ये गेल्या दहा वर्षात शहीद झाले काश्मीरच्या सीमेवर <coughs> आणि त्या वीर पत्नी वीर मातांनी आपलं मंगळसूत्र देशासाठी त्यागलेलं आहे याचा हिशोब कोण देणार हिंदू सन्मान करायला तुम्हाला आमचं जे आमचं पवित्र बंधन आहे हिंदुत्वाचं हिंदू तुम्ही कसले हिंदुत्ववाद तुम्ही ठोंगी आहात आणि अशा ठोंगी हिंदुत्ववाद्यांना आपल्याला घरी बसवायचं संदीप परत आपण मगाशी काय म्हणाला ते कोण देवेंद्र फडणवीस आहे आणि त्याने काय सांगितलं गाणं रामाचं लाभ आणि रामाच्या हातामध्ये धनुष्य गाडायचं त्यांना माहित नाही की आता नवीन रामायण लिहिलं गेलेलं आहे ते रामायण असं आहे की अयोध्या राण प्रतिष्ठा अपन के लिए सजावट के लिए रामाला ही रामा तो उत्सव रामा नहीं, आए। राम आएंगे तो अंगना सजाएंगे और किसान आएंगे तो रस्ते में खिले बिछाएंगे फिर मान्य नहीं है शेवटी राम हा सुद्धा शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांचा अयोध्येचा राजा होता लक्षात घ्या राम जेव्हा वनवासात निघाला तेव्हा सीमेवर त्याला सोडण्यासाठी हजारो शेतकरी आले होते आणि राम जेव्हा वनवासातून परत आला अयोध्येला तेव्हा सुद्धा त्याच्या स्वागतासाठी संपूर्ण अयोध्या नगरीतले शेतकरी कष्टकरी शेतकरी हजर होते त्या शेतकऱ्यांच्या वाटेत तुम्ही खेळेतोकता दिल्लीत येण्यासाठी एका रामाला मान्य होईल आणि ज्या दिवशी शिवसेना फोडली आणि धनुष्य बाण त्या चोरांच्या हातात गेलं रावणाच्या तेव्हा रामानं धनुष्यबाण बाजूला ठेवलं आणि हातामध्ये मशाल घेतली <laughs> धनुष्यबाणाचं काम संपलं यापुढे या देशामध्ये मला मशाल घेऊन त्या रामाला देश जागा करावा लागेल फेटावा करावा लागेल आणि या मोदी शहा फडणवीस शिंदेची लंका जाळण्यासाठी मला एक ते अशा प्रकारचं वातावरण आपल्या देशामध्ये निर्माण झालं महाविकास आघाडी स्थापन झाली ते यासाठी कोणाला स्वप्नात या तरी वाटलं होतं काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस शिवसेना कम्युनिस्ट पक्ष हा हा हे सगळं एकत्र येतील एकत्र बसतील गळ्यात गळे घालतील पण देशासाठी या राष्ट्रासाठी संविधान वाचवण्यासाठी आपण सगळे आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत आमच्यामध्ये कोणती मतभेद नाही राष्ट्र नेशन फास्ट देश शेतकरी कष्टकरी हे आमचे आपण आपल्या जनतेला इतकं सांगू भाऊसाहेब वाचवरे यांचं सुद्धा रामाप्रमाणे परत आगमन झालेलं आहे त्यांना कळलंय शिवसेना ही आहे दुसरा पर्याय आहे जे शिवसेनेतून गेले बरे का त्यांचा कधी विजय होत नाही आता मा इकडे काय होता ते एक दादा कोणते सिनेमा होता एकता जीव सदाशिव चार दोन हा सदाशिव एकटाच फिरणार एकटा तुम्ही त्याच्या बरोबर एकटा शिव सदाशिव हा सिनेमा तुम्हाला चार दोन नंतर जून आपण सगळ्यांनी ही मशाल जी आहे ती मगाशी बाळासाहेबांच सांगित्य त्याप्रमाणे घराघरात आदिवासी भाड्यावर सगळ्यांवर पोहचवलं गरजेचं आहे हे लोक फसवत आहेत काही ठिकाणी त्यांचं आव्हानं बघितली की धनुष्यबाण हे उद्धव ठाकरेंचंच आहे था म्हणून त्यांना मध्या अशा क्लिप्स आता फिरायला लागल्या इतके घाबरले आपण लोकांचा हा गुंतवून केला पाहिजे आणि या मशालीच्या मागे महाविकास आघाडीच्या मागे अकोलेकरांनी ठामपणे एका बसतुकी उभं राहून ही परंपरा या जिल्ह्याची या भागाची आहे ही आपण कायम राहू महाराष्ट्रात अठ्ठेचाळीस जागा या महाविकास आघाडीच्या त्या काँग्रेसच्या नाहीत त्या राष्ट्रवादीच्या नाहीत त्या शिवसेनेच्या नाही त्या आप ज्या आहेत त्या कम्युनिस्ट पक्षाच्या आहेत ते शेतकरी कामगार पक्षाचा आहेत त्या शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार फक्त महाराष्ट्रात नाही तर संपूर्ण देशामध्ये मी राहुल गांधी बरोबर भारत जोडो यात्रामध्ये पठाणकोट पासून जम्मू पर्यंत आलेला आहे पस्तीस किलोमीटर मी चाललो पठाणकोटला सुरू केलं त्यांच्यावर मी पर्यंत चालत आलो मला पाहायचं होतं की एक तरुण देता जो एक मोठी परंपरा एक मोठी विरासत घेऊन आणि मोदीच्या भाषेमध्ये घराणेशाही घेऊन त्या घराणेशाहीला परंपरा या लक्ष्या ज्याला घरच नाही त्याची काही घराणी असणार आणि आजचा देश आज राहुलजींच्या मागे उभा राहतो राहुलजींचं नेतृत्व देशाने मान्य केलेलं आहे आपण सगळ्यांनी मान्य केलेलं आहे आणि म्हणून राहुलजी असतील उद्धव ठाकरेजी असतील बाळासाहेब थोरात असतील नाना पटोले असतील शरद पवार साहेब असतील आपण एका विचाराने पुढे जातो आणि या लढाईमध्ये अकोला मागे राहता कामाने हा शिर्डी लोकसभा मतदारसंघ मागे राहता कामाने मला खात्री आहे ही मशाल नुसती पेटणार नाही तर भडकेल आणि देशाला दिशा दाखवेल जय हिंद जय महाराज